तात्काळ अटक करणार आहे. जर अटक झाली नाही तर त्याची आम्ही पुढची तुम्ही भूमिका आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे.
इथं आंदोलनच करणार आम्ही, तसं आम्ही गप्प
आंदोलन नाही, हातपायच
आणि आम्ही
बसणार नाही.
काढून ठेवणार.
आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
पोलिसांना सांगितलेलं आहे की सदर व्यक्ती कुठे येणार आहे हे पण सांगितलेलं आहे.
त्यांचे हातपायच काढून ठेवणार आम्ही.
आणि त्यात जर पोलिसांनी जर काही हे केलं तर मग त्यानंतर मग जो काही उद्रेक होईल त्याला पोलीस प्रशासन.
आमचं पोर गेलेलं आज परत येणार नाही. यांचे वाढदिवस नेहमी साजरे होत राहतील.
आमचा विरोध वाढदिवस साजरा करण्याला नाहीये, आमचा विरोध त्या मानसिकतेला आहे की जी मानसिक चुकीची आहे आणि ज्या मानसिकतेमुळे आमचा समाज हा आणखी तळागाळात झालेला आहे. या चुकीच्या गोष्टी घडतात, या चुकीच्या गोष्टी घडल्यामुळे एवढा समाज चुकीच्या गोष्टी जमा होतो आणि त्या चुकीच्या गोष्टींसाठी मान आमची आदिवासी समाज वापरला जातोय आणि या घटनेमुळेच आमचा माणूस मेलेला आहे. याला जो व्यक्ती जबाबदार आहे, ज्याचा वाढदिवस होता, ज्याचा कार्यक्रम होता, तो शंभर टक्के आला पाहिजे. आम्हाला डीजे मालकाचं काही देणे घेणंच नाही.
जे आयोजक आहेत त्यांनी इथं हजर राहिलं पाहिजे पहिल्यांदा.
आम्हाला डीजे मालक नाहीच पकडायचं, आम्हाला डीजे मालकाचं काही चुकीच नाही म्हणतो. ज्याने डीजे मालकाला बोललं फोन करून ना त्याला पकडलं पाहिजे. डीजे मालक सोडून द्या तुम्ही, आम्हाला डीजे मालकाला काही देणे घेणं नाही. आम्हाला ज्याने बोल डीजे मालकाला ना त्याला पकडून घ्या ना बस. डीजे मालकाला आम्हाला देणे घेणंच नाही, बरोबर आहे? डीजे मालकाचं आपल्याला काही देणे घेणं आहे का?
नाही, नाही, काहीच नाही.
अजिबात नाही डीजे मालक देणे घेणं आम्हाला.
ज्याचं नियोजन आहे ना तो तो गुन्हेगार आहे,
ज्याने आयोजन केलं नियोजन त्याला पकडा, आणि जर नाही पकडलं तर आम्ही बॉडीला हात लावणार नाही म्हणजे नाहीच.
कारण बॉडी आम्ही हात ताब्यातच घेणार नाही.
आम्ही पोस्टमॉर्टम करू देणार नाही. जर बॉडी लांब राहिली पोस्टमॉर्टम करू देणार नाही आम्ही.
तुमची मागणी की गुन्हा दाखल करून अटक करावं तात्काळ.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि या तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला आम्ही समोर आणला पाहिजे.
कोणाला पण
देवराम लांडेला
आयोजक जो कोण आहे
हा, जो
आयोजक
ना त्याला आमच्या समोर इथं आणलं पाहिजे.
आयोजक आहे तो तपास करायचा आहे. हा, सकाळपासून सगळ्यांचे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवरती लाईव्ह चालू होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोण आयोजक आहे.
ज्याने कार्यक्रम केला ते सगळ्यांना माहिती आहे ना, ते आयो- आयोजक तो आहे म्हणून.
आम्ही तोंड कसं होत आहे,
हा आयोजक देवराम लांडे हेच होते.
तुम्ही सांगा ना, पण
देवराम लांडेचा काय कार्यक्रम होता ना,
नाही पण
हा,
त्याचा वाढदिवस होता
तुम्ही
त्यांचा वाढदिवस होता.
ना.
सांगा ना हो.
हो,
तशी मागणी करा ना पोलिसांना, देवराम लांडेला अटक करा.
पोलिसांना आम्ही सगळं सांगितलेलं आहे.
पोलीस स्टेशनला त्याचा कार्यक्रम होता, ते म्हणले कोण कोण गुन्हे करायचे, म्हणजे ज्याचा कार्यक्रम त्याचे गुन्हे करा ना.
केलेली आहे मागणी आम्ही केलेली आहे. ते समोर आणल्याशिवाय आम्ही बॉडी घेणार नाही ताब्यात.
हा, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
समोर म्हणजे अटकच झाली पाहिजे. अटक झाल्याशिवाय आम्ही इथनं बाहेर येणार नाही म्हणजे नाही.
त्या पथकातले अजून मुलं आहेत का इथं कोणी? म्हणजे त्यांचं त्यांना
आहेत ना.
आहेत ना सगळी मुलं आहेत.
बोलवा ना, समोर बोलवा ना.
नाही नाही काय झाले ते पथकातली मुलं आहेत ना अंडर ट्रीटमेंट आहेत, त्यांना थोडंसं घाबरलेली मुलं आहेत, त्यांना सध्या आता ते सलाईन चालू आहे, काही काही ओव्हरएस पास आहे, काही गोळ्या जाऊ सिंगल चालू आहेत.
हां का?
ते आले की मोरे साहेब शंभर टक्के तुमच्या पुढे आणणार त्यांना. आम्ही जी काही घटना घडली शंभर टक्के सांगणार आम्हाला. आणखी एक आहे, काय झालं इथे जर पोलीस प्रशासनाने आमचे जे काही ढोल पाच ताशा वाजवणारे जे काही मंडळ आहे त्या मंडळांच्या अध्यक्षांवरती किंवा कोणावरती गुन्हा दाखल केले तर त्यानंतरही उद्रेक होईल. कारण की आमची माणसं भुई भुई आहेत, कोणत्याही प्रलोभनाला घाबरतात, लगेच बळी पडतात. जर आमच्या कोणत्याही पथकाच्या अध्यक्ष किंवा कोणत्याही कार्यकर्त्याचा गुन्हा दाखल झाला तर त्या जो त्यानंतर जो काही उद्रेक होईल त्यालाही पोलीस प्रशासन जबाबदार राहील. गुन्हेगार जो आहे त्याला अटक झालीच पाहिजे आणि त्या व्यक्तीला समोर आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
मुलाचे वडील देखील अं, आहेत इथे.
हा हे दादा या.
दादा या.
बोला तुम्ही, आपल्याला न्याय भेटणार त्याशिवाय तुम्ही बोला, बोलल्याशिवाय न्याय भेटणार नाही.
सांगा.
हा, बोला बोला.
काय बोलू आता, माझा संपला खेळ सगळा.
अकरा अकरा वाजेपर्यंत पाऊस बिना बिना पाऊस हे करून ते पाऊस वारा न पाहता काम करतात ते.
एक मुलगा फक्त जगून काय करणार मी आता?
तो एकुलता एकच होता का तुम्हाला?
हो, एकुलती
एक मुलगी आणि एक मुलगा.
एक मुलगी आहे, मुलगा एकवीस वर्षाचा.
नाही, एकवीस वर्ष.
I T I.
I T I ला ऍडमिशन घेतलं.
अहो तो I T I करत होता आणि स्पर्धा परीक्षेला अभ्यास करत होता, परंतु छंद म्हणून तो इकडे वाजवला आला.
मुलगी पण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून आता जॉब करत होती.
हा आता पोलीस आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये जाऊन ती पोलीस झालेली आता.